विडी कामगारांच्या रोजगाराला नख लावू देणार नाही असा निर्धार माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केला.
आज विडी उद्योगावर 1 कोटी कामगार काम करत असून महाराष्ट्रात 4 लाखाच्या घरात कामगारांचा उदरनिर्वाह अवलंबून आहे. 2016 पासून केंद्रीय श्रम मंत्रालयाच्या वतीनं विडी कामगारांना मिळणाऱ्या सवलती बंद करून ते सामान्य कोट्यातून देण्याचं प्रयोजन करण्यात आलं. भारत सरकार तंबाखूमुक्त भारत करण्याच्या अनुषंगानं या उद्योगावर मागील एक दशकापासून गंडांतर आलेलं असून या उद्योगावर काम करणाऱ्या कामगारांना पर्यायी रोजगार देणारे उद्योग नसल्याकारणानं तात्पुरत्या स्वरूपाचं अभयदान लढ्याच्या माध्यमातून मिळत राहिलं. विडी उद्योग हे पूर्व भागातील महिलांच्या रोजगाराचं एकमेव साधन आहे. कोणत्याही परिस्थितीत या उद्योगाला नख लागू देणार नाही आणि उद्योग बंद पडू देणार नाही, अशी सिंहगर्जना विडी कामगारांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केली. दत्तनगर येथील संस्थेच्या मध्यवर्ती कार्यालय इथं कॉम्रेड मीनाक्षीताई साने महिला विडी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे अध्यक्ष यशोदा दंडी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी ते बोलत होते.